Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. शिरोली पोलिसांना शिये घटनेतील नराधमावर कठोर कारवाईचे निवेदन. ताराराणी ब्रिगेड संचालिका अनिता माने, शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. महिला व मुलीवरील अत्याचाराचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटना महाराष्ट्रात घडत आहेत. शिये येथील मुलीच्या हत्येची घटना अतिशय निंदनीय आहे. पोलिसांनी अवघ्या काही तासात या गुन्ह्याचा छडा लावला, त्याबद्दल पोलिसांचे आभार. सदर घटनेचे ताराराणी ब्रिगेड महिला बंचतर्फे निषेध नोंदवून आरोपीवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ब्रिगेडच्या वतीने महाराष्ट्र युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष समीर काळे, अंगणवाडी कर्मचारी अध्यक्ष आप्पा पाटील, श्रमिकच्या लता कदम, रजनी पाटील व जयश्री पाटील तसेच कॉम्रेड प्रकाश कमरे यांच्यासह जवळपास 50 महिलांनी केली. तसेच या शालेय मुलींसाठी आपल्या निर्भया टीमतर्फे शाळा सराव समुपदेशन करावे अशी मागणी देखील केली. यावेळी कॉम्रेड जयश्री पाटील, आप्पा पाटील, समीर काळे, अनिता माने, लता कदम, कॉम्रेड प्रकाश कमरे यांनी आपली मनोगते व्यक्त केली. निवेदनावेळी त्या नराधमाचं करायचं काय, हातपाय छाटायचं, दोषीवर कारवाई झालीच पाहिजे, वेळ नको करायला, लगेच न्याय पाहिजे अशा प्रकारच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. निवेदनाला उत्तर देताना शिरोली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज गिरी यांनी तीव्र भावना समजू शकतो, आरोपीवर कडक कायदेशीर कारवाई होईल असा अहवाल आम्ही तयार करत आहोत असे सांगितले. निवेदनावर सुनंदा तरा, <clears throat> Suchita Kurvi, Archana Patil, Supriya Gudale, Mohabbat Pendari, प्रणाली मधाळे, सुमन पाटील, सुरेखा पाटील व नम्रता पवार यांच्यासह अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या सह्या आहेत.
दोषीवर कारवाई झालीच पाहिजे. दोषीवर कारवाई झालीच पाहिजे. या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. दोषीवर कारवाई झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. या नराधमाला फाशी. वेळ लगेच पाहिजे. वेळ नको करायला. वेळ नको करायला.
स्टेशनच्या हद्दीमध्ये ही घटना घडली, ही दुर्दैवी आहे साहेब. खरं म्हणजे कायदा तर आरोपीला आमच्या ताब्यात देणार नाही, तुम्ही त्याला फाशी देणार. कोर्ट व्यवस्था आहे, न्याय व्यवस्था आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना आहे, घटनेच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी होणार, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला माहीत आहेत. तरीसुद्धा अनिता मानेने बोलताना बोललं की ह्यापूर्वी अशा प्रकारच्या गुन्ह्यात घडलेले गुन्हेगार कायद्याची पळवाट शोधून आरोप अटक केला म्हणजे संपलं नाही आरोपीला, कारण आम्हाला पण माहित आहे घटना करायला त्यांचं धाडस होणार नाही. असं खरं म्हणजे आपण करायला पाहिजे. सगळ्याच गोष्टी काय कायद्यानं होत्या.
बाबा एक एक शाळा घेतली तर बरं होईल, जेणेकरून बाबा मुलींना बाबा योग्य ते बाबा कुठल्याही वेळी बाबा कसं वागायचं काय वागायचं. आमच्या महिला आहेत तर तुमच्या निर्भया पथकच्या महिला आहेत, दोन आम्हाला जरी जोडून दिल्या तरी आम्ही ती बाकीच्या सगळ्याची कल्पना करू शकतो. तुम्हाला आमची मदत देखील होईल. आणि एक बाबा पुढच्या बाबतीत असं काय घडू नये, म्हणजे आलो बाबा एक निवेदन दिलं बाबा, आपण निषेध व्यक्त केला, आम्ही बाबा स्टेटस लावले, यापेक्षा पुढं काय होऊ नये, आपण आपल्या मुलींना कसं तयार करायचं या गोष्टी बाबा डायरेक्टली बाबा मुली पालकांपर्यंत कशा पोहोचवतो याचा आपण कुठेतरी विचार करतो.
जरा शांत ऐका.
तो काय ना कायद्याच्या पड आहे तर त्याचा आम्हाला फार म्हणजे फार त्रास होतोय सर. आणि या बाबतीत तसं व्हायला नको म्हणून आधीच तुम्हाला आम्ही निवेदन देण्यासाठी आलोय. त्याच्यानंतर त्याला कठोरातली कठोर कारवाई जेवढी देता येईल, जेवढी कलमं तुम्हाला लावता येतील तेवढी लावा सर, कारण आम्हाला सगळेच कायदे काय खालीपर्यंत खोलपर्यंत माहिती नाही आहे, पण तुम्हाला माहिती आहे, तर जेवढे ते जेवढी कलमं लावता येतील आणि जेवढी कठोर कारवाई करता येतील तेवढी करा सर.
चिमुकलीवर जर अत्याचार झालेला आहे, तिचे हातपाय तोडले किंवा तिला ज्या वेदना झाल्या त्या वेदना त्या नराधमाला झाल्या पाहिजे, त्याचे हातपाय तोडले पाहिजे. आणि तुम्ही फाशी द्या, पण नंतर फाशी द्या, पहिला हातपाय तोडा, त्याच्या वेदना त्याला कळल्या पाहिजे.
भयानक प्रकरण महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आधी कलकत्त्याचं झालं, नंतर बदलापूरचं झालं, नाशिक, पुणे, लातूर या सगळ्या म्हणजे साखळी आहे की काय मला कळत नाही. पण राजकर्ते त्यांच्या पाठीशी आहेत हे पण मला कळत नाही. कारण आज आम्ही ज्या पुरोगामी विचारच्या स्त्रिया असो किंवा काही बायका घरी असणार असो, त्यांना प्रत्येकाला असं वाटतंय की कुठं आम्ही सुरक्षित ह्या देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये नाही आहोत. आणि आज माझ्या मुलीला मी शाळेत पाठवले तर माझ्या मुलगी सुरक्षित घरी पोहोचेल की नाही, मी आज माझी सून बाहेर बाजारात गेले की व्यवस्थित घरी येईल की नाही, ही सगळी भीती आज तमाम स्त्री वर्गामध्ये आहे, पण व्यक्त कोण होत नाही आम्ही. आणि आमच्या हातात हे बघा, मला काय म्हणायचं, त्याचं वकीलपत्र जो वकील घेणार आहे त्या वकिलाला सुद्धा आम्ही सोडणार नाही.
शिक्षा दिली जाते त्या शिक्षेत बदल व्हावा आणि अशा ते 10 वेळा जो कृत्य करेल त्याला म्हणजे त्याला 10 वेळा विचार केला पाहिजे की मी जर हे बलात्काराचं जर कृत्य केलं तर माझ्यासमोर माझा मृत्यू उभा आहे, अशी कठोरातली कठोर शिक्षा त्याच्यावर वचक बसला पाहिजे की मी दहशत आणि असे म्हणजे रेपिस्ट तयार होता कामा नयेत आणि आमच्या मुली मायमावल्या सगळ्या सुरक्षित राहिल्या पाहिजे, एवढी आमच्या कळकळीची विनंती आहे. आणि ह्याला कठोरातली कठोर म्हणजे अगदी हातपाय तोडून त्याला फाशीची शिक्षा द्या.
याला एकदम फाशी द्यायची नाही.
जो शिरोली MIDC police स्टेशनला गुन्हा नंबर 237 दाखल झाला होता, तो कायदा आहे त्याप्रमाणे वेगवेगळ्या कलमाखाली तो गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु तुमच्या ज्या भावना आहेत त्याच्या अनुषंगानं जो आरोपी आम्ही पकडलेला आहे त्या आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा होईल त्या पद्धतीने आम्ही त्याचे पेपर्स बनवू. कारण की कायदा हा पुराव्यावर चालतो, कायदा हा पेपर्सवर चालतो. तर चांगले चांगले पेपर बनवून चांगले चांगले पुरावे गोळा करून आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा कशी होईल याकडे आमचं नक्कीच लक्ष आम्ही देऊ. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित सर यांनी या घटनेचं गांभीर्य ओळखून या घटनेच्या तपासासाठी SIT स्थापन केलेली आहे, स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम.
या टीममध्ये स्वतः या घटनेचा तपास एक SDPO साहेब आहेत, उपविभागीय पोलीस अधिकारी करवीर यांच्याकडे देण्यात आलेला आहे. दोन महिला अधिकाऱ्यांची नेमणूक केलेली आहे, मी स्वतः आहे आणि इतर जे चांगले डिटेक्शन करणारे अंमलदार आहेत त्यांची पण नेमणूक करण्यात आलेली आहे. म्हणजे आम्हाला देखील असं वाटतं की या गुन्ह्यात जो कोण आरोपी आहे त्याला जास्तीत जास्त कडक शासन व्हावं. अशा अनुषंगाने आणि तुम्ही दिलेल्या ज्या निवेदनाच्या अनुषंगाने आम्ही चांगलं काम करून योग्य तो तपास पूर्ण करू.